खोट्या केसेस बीडच्या मराठ्यावर केल्या तरी मराठा एक इंच सुद्धा माग हटत नाही बीड जिल्ह्यातला. बीड जिल्ह्यातले मराठे 11 तारखेला शहरातले मराठे आणि ग्रामीण भागातले मराठे माय मावल्यासह घराला डायरेक्ट कुलूप लावून बीड शहरात रॅलीसाठी येणार आहेत. म्हातारे माणसं, लेकरं, नोकरदार वर्ग सुद्धा घरी राहणार नाही. म्हणून फडणवीस साहेबांच्या सांगण्यावरून आणि अजित पवारच्या सांगण्यावरून बीडच्या पालकमंत्र्यांनी SP ला सांगून तिथली परवानगी रद्द केली. तरीही सांगतो, बीडची रॅली शांततेत बीडमध्ये होणार. हे पालकमंत्र्याला असला जातीवाद बीडच्या शोभत नाही. आम्ही नाही जातीवाद केला. पाच पाच पिढ्या तुम्हाला मोठं करायचं काम माझ्या मराठ्यांनी केलं. आम्ही जातीवादी नाही, आमच्या लेकराच्या न्यायासाठी आम्ही फक्त एकत्र आलोय. फडणवीस साहेबांना माझा सव्वा सव्वा आले पुन्हा, जातीवादी आम्ही नाहीत. आतापर्यंत ओबीसीच्या नेत्याला निवडून दिलं आणि ओबीसीच्या काही लोकांनी एक गठ्ठा मतदान त्यांच्या नेत्याला केलं. आम्ही कधीच त्यांना जातीवादी नाही म्हणलो. आम्ही असं म्हणलो, तुमची जात एकत्र आहे राव, आमची जात कव्हा एक होईल. पण आमची एकदा जात एकत्र आली तर तुमचं इतकं पोट दुखायला लागलं की भयानक. आणि आम्ही एक गठ्ठा मतदान केलं तर आम्ही जातीवादी, आणि तुम्ही एक गठ्ठा मतदान केलं तुम्ही जातीवादी नाही. वारे न्याय! अरे उलट तुम्ही असं म्हणायला पाहिजे होतं, माझी जात एकत्र आली आणि तुमची मराठ्यांची आली, आपण दोघ जण आता एकत्र राहू. कधी किंग तुम्हीच राहिला असतात, उताने पाताने पडत नसतात. मराठ्याच्या नादी लागल्यावर मराठ्याला बळच जातीवादी म्हणल्यावर मराठे मतदान करायला लय सुईचे नाहीत. कसा कार्यक्रम लावला, मी तर फक्त पाडाच म्हणलोय. आपण कधीच नाव घेतलं नाही बाबा कोणाचं पाडा म्हणून. नाव सांगितलं का बाबा मी कोणाला पाडा म्हणून? मी नुसतं म्हणलो, पण आपल्याकडून एक चूक झाली ती सुद्धा लातूरमधून सांगतो. मी लातूरमधून बऱ्याच गोष्टी सांगायला ठरवल्यात, कारण लातूरला पब्लिकच तेवढी आली, आपल्या काही चुका या निवडणुकीत झाल्या त्या पुन्हा होऊन देऊ नका. सगळ्या मायबापांना सांगतो, पुन्हा होऊन देऊ नका. आपल्या मी काय सांगितलं तुम्हाला, तुम्हाला ज्याला निवडून आणा त्याला आणा, ज्याला पाडायचं त्याला पाडा, पण एवढ्या वेळेस ताकदीनं पाडा, आपल्या मताला भेले पाहिजे. तुम्ही एक काम केलं, तुमच्या लेकराच्या हितासाठी तुम्ही एक गठ्ठा मतदान केलं, तुम्ही एका बाजूने मतदान केलं, तुम्ही पक्ष बघितला नाही, नेता बघितला नाही, तुमच्या लेकरं डोळ्यासमोर ठेवले आणि तुम्ही एक गठ्ठा मतदान केलं, इथं तुम्हाला 100% सन्मानच द्यावा लागेल. पण काही मराठ्यांनी याच्यात चूक केली. चूक अशी केली, मी सांगितलं ज्याला पाडा त्याला पाडा, तुम्ही कोणाला पाडा, कोणाला निवडून आणा, फक्त आपल्या.